जय महाराष्ट्र, जय संविधान, जय मल्हार, जय भीम. 18 ऑक्टोबरपासून बेमुदत धरणे आंदोलन अभिलाल दादा देवरे, सुट्रेपाडा, तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मंगल प्रभात लोढा, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी यांचा निषेध करण्यासाठी आणि धनगर समाजाला एसटी प्रमाणपत्र मिळावं, तसेच 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार मिळावं यासाठी आंदोलन करत आहे, काळी दीपावली करत आहे. माझ्या महाराष्ट्रातील गोरगरिबांच्या मुलांना फसवलं, लाडक्या बहिणींना फसवलं या हरामखोर शासनाने, म्हणून यांचा पहिले जाहीर निषेध. 16 दिवस अन्नत्याग, 3 दिवस धरणे आंदोलन, परत पुढे सुद्धा लढा अखंड चालू ठेवण्यासाठी आज अभिलाल देवरे कटिबद्ध आहेत. कारण मी स्वतः 11 महिने म्हणजे 334 दिवस काम करून आणि कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून नाव नोंद असताना कामगार कायद्यामध्ये तसेच स्वातंत्र्याच्या कायद्यामध्ये बसून सुद्धा या हरामखोर सरकार जर आपल्याला रोजगार देत नसेल तर यांचा पहिले जाहीर निषेध आणि माझा पुढचा आंदोलन अखंड चालू राहील ही गवाही देत आहोत. जोपर्यंत आपण यशस्वी होत नाही, जोपर्यंत रोजगार मिळत नाही, धनगर समाजाला प्रमाणपत्र मिळत नाही, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. कारण 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा 8888946254 हा जो मोबाईल नंबर आहे, मी 16 दिवस अन्नत्याग या तरुण पिढीच्या भविष्यासाठी करत होतो. त्यामुळे व्हॉट्सअप कंपनीने शासनाच्या दबावाखाली अभिलाल दादा देवरे यांचा मोबाईल नंबर लॉक केला आहे. पहिले मी त्यांचा निषेध करतो. मी आरोग्यसेवक आहे. कोरोना काळापासून 1,25,500पेक्षा जास्त गोरगरीब तरुणांचा, सर्व धर्म समभाव मातापित्यांचा मी आरोग्याची सेवा केलेली आहे, त्यांचा जीव वाचवलेला आहे. आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाच्या माध्यमातून सर्वांना मोफत रक्त पुरवठा केलेला आहे. आणि आज माझा व्हॉट्सअप नंबर जरी ही कंपनी जर बंद करत असेल तर मी त्यांचा जाहीर निषेध करतो. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचा सुद्धा जाहीर निषेध करतो. कारण मी गोरगरिबांच्या मुलांसाठी, आरोग्यासाठी काम करतो आणि गोरगरिबांच्या मुलांना रोजगार मिळावा याच्यासाठी मागणी करत आहे. म्हणून तुम्ही संविधानाचा विचार न करता तुम्ही हुकुमशाही करत आहेत. भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आम्हाला रोजगार मिळू शकतो. कलम क्रमांक 14 16 19 21 23 39 41 43 46 51 AJ तसे भारतीय राज्यघटनेचा आंतरराष्ट्रीय UDAR 1948 या कलमांच्या आधारावर प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार मिळू शकतो. तसेच कलम क्रमांक 14 समानतेचा हक्क, 15(4), 16(4), 19 ABG, तसेच कलम क्रमांक 21, 21A, 23 या कलमांच्या आधारावर धनगर समाजाला ST प्रमाणपत्र मिळू शकते. तसेच आंतरराष्ट्रीय UDAR अनुच्छेद 2 तसेच आंतरराष्ट्रीय UDAR अनुच्छेद 23 या कलमांच्या आधारावर धनगर समाजाला ST प्रमाणपत्र मिळेल. जोपर्यंत प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार आणि धनगर समाजाला ST प्रमाणपत्र मिळत नाही, तोपर्यंत अभिलाल देवरे शांत बसत नाही. आणि अभिलाल देवरे यांचा 8888946254 हा नंबर व्हॉट्सअप कंपनीने जर चालू केला नाही आणि जर एखाद्या रुग्णाचा जरी जीव गेला, कारण माझा व्हॉट्सअप नंबर म्हणजे लोकांची आरोग्य सेवा करण्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि 8888946254 हा नंबर माझा संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. या नंबरवरती मी डॉक्टरांशी संपर्क करतो. या नंबरवरती आरोग्याचे जे रुग्ण आहेत त्यांच्याशी संपर्क होतो. जर त्या लोकांचा जीव गेला, कोणाच्या जीवाला बरं वाईट झालं, तर याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र शासन, केंद्र शासन आणि तसेच व्हॉट्सअप कंपनी राहील. आणि यांचा आम्ही जाहीर निषेध करू. यांनी तात्काळ माझा तो व्हॉट्सअप नंबर चालू करावा आणि प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार द्यावा, धनगर समाजाला प्रमाणपत्र द्यावा. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी हे आंदोलन थांबवणार नाही, एवढंच बोलतो. आणि आपला लढा अखंड चालू राहील. बेमुदत आंदोलन आहे सुट्रेपाडा या ठिकाणी, असं गवाही देतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार.